माझ्या गाडीला काय झाला आणि मी दुसऱ्याची गाडी पकडून कुठे चाललो, चला सांगतो मी तुम्हाला. हॅलो मित्रांनो, मी जात आहे वडसा. कशाला तर चला सांगतो मी तुम्हाला. मला घेणं होता घरच्यासाठी थोडा बहुत सामान, म्हणून मी आलो संगम मॉल. इथे आला आणि सामान वगैरे घेतला आणि इथले लोक माहित नाही बाबा, चिट्ट्यावर चिट्ट्या देत होते. त्याच्यानंतर आली पाळी बिल घ्यायची. ह्या काकाजीने तर चार पाच बटना दाबला आणि बिलच काढला. मग का, सामान तर घेतला, पेमेंट तर करायच लागेल. कॅश तर माझ्याकडे होते नाही, म्हणून मी ऑनलाईन केलो. पटापट ह्या दादानी सही सिक्का मारला आणि माझ्याकडे बिल दिला. माझ्या सोबतीला आला होता माझ्या मावशीचा मुलगा शिवम. त्याच्यानंतर आम्ही निघालो घराकडे. गाडी चालू करायला गेलो तर काहून तर क्लच कामच नव्हता करत आणि पाहतो तर क्लचचा वायरच तुटला होता. त्याच्यानंतर गेलो मी मिस्त्री भाऊकडे. मिस्त्री भाऊ म्हणते पाना पेनची सामान सामान नसे.
समझ रहे हो?
मिस्त्री भाऊला म्हटलं, आपली गाडी दे, मी स्पेअर पार्ट मधून सामान घेऊन आणतो. भाऊ म्हणते, ओके, डील डन. त्याच्यानंतर मी आलो स्पेअर पार्टच्या दुकानमध्ये. इथून क्लचचा केबल वगैरे घेतलो आणि भाऊने क्लच केबल वगैरे सर्व फिट करून दिला. थोड्या वेळामध्ये मी आलो मोबाईल शॉपमध्ये. मला घेणं होतं मोबाईलसाठी कव्हर आणि भाऊने खूप सारे कव्हर दाखवल्यानंतर मला आवडला हा वाला कव्हर. कव्हर वगैरे लावल्यानंतर आपण आलो जोधपूर स्वीट्समध्ये. इथे आल्याबरोबर आम्ही दोघे भाऊ केला पेट पूजा आणि डोसा तर एवढा बढिया लागला का मिनिटामध्ये खतम होऊन गेला. आणि मित्रांनो, हा झाला आजचा व्लॉग. पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी काय काय शॉपिंग केलो. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.